मित्रांनो, आपण पन्हाळ्याच्या पायथ्याशी आलो आहोत. समोरच आपल्या पन्हाळागड आहे. सुंदर असं दृश्य आपण पाहू शकतो चारी बाजूला. एक निसर्गरम्य परिसर हा आपल्याला पन्हाळ्याला चहू दिशांनी वेढलेला आहे. सध्या रस्त्याचं काम चालू आहे. आपण पाहू शकतो पन्हाळ्याला जाण्यासाठी रस्त्याचे कामाचं कामकाज चालू आहे. आणि हा आपला जंगल, पन्हाळ्याच्या आजूबाजूला असणारा हा जंगल खूप सुंदर असा वातावरण क्रिएट करत आहे. मित्रांनो, आपण पन्हाळगडावर पोहोचलो आहे आणि पन्हाळगडाची एंट्री आपण पाहू शकतो.
वाकचोरा.
पक्ष्यांची, फुलांची नावं आहेत.
Peacock pencil.
So समाधीकडे जात असताना अशा बऱ्याचशा पाट्या लावलेल्या आहेत जिथे खूप मोठी चांगली माहिती, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बाईक लावलं तिथेच. बाईक इथेच लाव. पन्हाळगडावरील आपण ह्या वास्तू बघू शकतो. चार दरवाजा, धर्माकोठी आणि नाराय नायकीचं सज्जा. मित्रांनो, आपण आता बाईक पार्क केली आहे आणि आता अंबरखान्याजवळ आलो आहे. बघूयात आता अंबरखाना हा आतून कसा आहे. आपण बाहेरून बघू शकतो अंबरखान्याचे सद्यस्थिती. खूप पर्यटक आज पन्हाळगडावरती भेटीसाठी, कारण आज रविवार आहे म्हटल्यावरती भर बहुतेक पब्लिक आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं इथे बाईक आणि फोर व्हीलर ही फिरू शकते, असे रस्ते बनवण्यात आलेत. तर त्यामुळे पन्हाळा फिरण्यासाठी आपल्याला खूप सोयीसुविधा आहे तिकडे. मित्रांनो, आपण आता अंबरखान्यामध्ये, हा आहे अंबरखाना. तर मित्रांनो, पन्हाळागडावरती अशा आपल्याला बायसिकल्स भेटतात रेंटवरती आणि इलेक्ट्रिक स्कूटी आणि अशा बऱ्याचशा सुविधा आहेत. सो इथला प्रवास करण्यासाठी पूर्ण संपूर्ण पन्हाळागडावर एक चांगला आपल्याला व्ह्यू मिळेल.
तर आपण सज्जाकोठीमध्ये आलो आहोत. सन एक हजार आठ साली सुलतान आदिलशाह यांच्या कारकिर्दीत यांनी या सज्जाकोठीचं बांधकाम केलेलं आहे, असं इथले फारशी लेखी याच्यामध्ये आपल्याला आढळून येतं. आणि सज्जाकोठीचं वैशिष्ट्य की येथे टेहळणी बुरुजसारखा संपूर्ण पन्हाळा प्रदेश आपल्याला पाहायला येईल या उद्देशाने कडेपठारी याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. समोर ज्योतिबाचा डोंगर आपल्याला दिसतोय आणि बराचसा परिसर हा या सज्जाकोठीतून आपल्याला पाहायला मिळतो. असं सुंदर असं हे दोन मजलीचं सज्जाकोठी आजही आपल्याला इतिहासाची साक्ष देत आहे. समोर पन्हाळा आपल्याला दिसतोय पूर्ण. असं हे पन्हाळा नगर परिषदमध्ये असणारं पन्हाळागड आज मोठा इतिहासाची साक्ष देत आहे. सुंदर असं दृश्य आपण चहूबाजूंना बघू शकतो. सध्या आपल्याला ही समोरची बाजू दिसते, बॅक साईडला पन्हाळागड, किल्ले पन्हाळागड. तर मित्रांनो, आपण अंधारबाव येथे आलो आहोत. पा गडाच्या एका टोकाच्या साईडला आपण बघू शकतो एक पेय स्रोत जे किल्ल्यावरती पाणी पिण्यासाठी असायचं.